आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
दिघंची तालुका आटपाडी इथं ट्रॅक्टरच्या धडकेत वयोवृद्ध महिलेचा मृत्यू. दिघंची तालुका आटपाडी येथील वयोवृद्ध महिला सकाळी शौचासाठी गेलेली असताना रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची धडक बसल्यामुळे गंभीर जखमी झाली आहे व यातच तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पार्वती दत्तू जाधव वयवर्ष ऐंशी असं या महिलेचं नाव असून ही महिला सकाळी दिघंची येथील घरापासून जवळच असणाऱ्या रस्त्यालगतच्या शेतात प्रातःविधीसाठी गेली असता महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर व त्याला जोडलेल्या दोन ट्रॉली याचा धक्का बसल्यामुळं गंभीर जखमी झाली व यातच तिचा मृत्यू झाला. याबाबत ट्रॅक्टर चालक समाधान पवार यांच्या विरोधात आटपाडी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून मयत महिलेचा नातू संतोष मोरे यांनी याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अधिक तपास आटपाडी पोलीस स्टेशन करत आहेत.